एका रकमेची सरळ व्याजाने 3 वर्षाची रास 628 रुपये होते व 5 वर्षाची रास 662 रुपये होते, तर ती रक्कम किती सर? लक्ष द्या, इथली हा वर्ष, इथली हा रास. गणित म्हणते 5 वर्षाची रास 662. ओके, वर्षाच्या ठिकाणी 5 लिहा, रास 662, 3 वर्षाची रास 628, इथं 3 628. ही मित्रांनो वजाबाकी करा, ही वजाबाकी 2 आणि ही वजाबाकी 4, 3 आणि 0. याचा अर्थ 2 वर्षाचं सरळ व्याज बराबर 34 रुपये. लक्षात आलं? मग आता 2 वर्षाचं सरळ व्याज 34, या 34ला 2 न भागा, हा भाग 17 न गेला. 17 रुपये हे एका वर्षाचं सरळ व्याज. लक्षात याल ना तुमच्या? एका वर्षाचं सरळ व्याज 17 मिळालं. आता या वाक्याकडे लक्ष द्या, 3 वर्षाची रास 628. ओके, 3 वर्षाची रास 628 वाटल्याची तर लिहू, 3 वर्षाची रास 628 रुपये. यामधून 3 वर्षाचं व्याज वजा करा. एका वर्षाचं व्याज 17, 3 वर्षाचं 17 तरी 51 रुपये. हे 51 रुपये सरळ व्याज वजा करा. ओके, ही वजाबाकी करायची. 8तून 1 गेला 7, 12तून 5 गेले 7, देऊन टाका. 577 रुपये ही ती रक्कम आहे. ओके, आणि हे उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.